अल्पवयीन आरोपीस पोर्श गाडी चालवतानाचं सीसीटीव्ही Saam TVच्या हाती लागले. अपघाताच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे जो Saam TVच्या हाती लागलेला आहे. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणात ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. तर आपण पाहतोय ही सीसीटीव्ही फुटेज आहे. अपघाताच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. अल्पवयीन आरोपीच पोर्श गाडी चालवतानाचा हा व्हिडिओ आहे. हे सीसीटीव्ही फुटेज Saam TVच्या हाती लागलेलं आहे. तर परवाना नसतानाही अल्पवयीन असून पोर्श गाडी हा अल्पवयीन आरोपी चालवत होता. अपघाताच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. Saam TVच्या हाती हा व्हिडिओ लागलेला आहे. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आता अल्पवयीन आरोपीची अडचण वाढलेली आहे. आणि एक महत्त्वाची बातमी, ससून रुग्णालयामधील डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरणोर यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. डॉक्टर अजय तावरे हे ससूनचे फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख आहेत, तर डॉक्टर श्रीहरी हरणोर हे सध्या मुख्य आरोग्य अधिकारी आहेत. तर अजय तावरे यांच्या सांगण्यावरून ब्लड रिपोर्टची अदलाबदल झाली अशी माहिती पुणे पोलिसांनी दिलेली आहे.
जुवेनाईल एक्युज्ड होता, जे गाडी चालवत होता, त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिनमध्ये फेकली. एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली, त्याचेवर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने.
एक महत्त्वाची बातमी, पुणे ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी खळबळजनक माहिती समोर आली आहे. पुण्यातील एका आमदारानं अजय तावरेंना फोन केल्याची माहिती Saam TVला मिळाली आहे. ब्लड रिपोर्टमध्ये रिपोर्ट बदलण्यासाठी हा फोन केला होता का अशी चर्चा सुद्धा आता रंगलेली आहे. अपघात झाल्यानंतर काही वेळातच हा फोन आल्याची माहिती मिळते. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, पुण्यातील एका आमदारानं अजय तावरेला फोन केल्याची माहिती Saam TVला मिळालेली आहे. ब्लड रिपोर्टमध्ये बदलण्यासाठी हा फोन केला अशी चर्चा आता रंगलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय अधिकचे अपडेट्स?
निश्चितपणाने कल्याणीनगर भागात जो अपघात झाला होता त्या दरम्यान ज्या अल्पवयीन तरुणाचे ब्लड रिपोर्ट ससून रुग्णालयात घेतले गेले होते त्या ठिकाणी अजय तावरे जे या सगळ्या ब्लड रिपोर्ट संदर्भातल्या ज्या डिपार्टमेंटचे HOD आहेत त्यांना एका लोकप्रतिनिधींनी फोन केल्याचं आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. असंही सांगण्यात येत आहे की विशाल अगरवालच्या अगदी निकटवर्तीय हे लोकप्रतिनिधी आहेत, स्थानिक आमदार आहेत, त्यामुळे कुठेतरी अजय तावरे यांना फोन जो केला होता तो याच आमदारांनी केला होता का आणि नेमकं आमदारांनी या अजय तावरेंशी काय बोलणं केलेलं आहे, काही ब्लड रिपोर्ट बदलण्याची काही शिफारस केली आहे का, याचा देखील आता तपास पोलीस करतायत.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर या संदर्भात एक महत्त्वाची बातमी.